नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर आज या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे बाजारामध्ये गायी त्या ठिकाणी कमी प्रमाणात आलेल्या दिसत आहेत आणि काही गायी अजून त्या ठिकाणी येत आहेत. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ सांगोला बाजारातील टाकत असतो, ते पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आता आपण व्यापाऱ्यापर्यंत आणि शेतकऱ्यापर्यंत जाऊन गायींचं वेत, गाई दाताला कसे आहेत आणि गाई त्या ठिकाणी कोणत्या बोलीवर देत असतात ह्या संदर्भातील सर्व माहिती आपण घेत आहोत. तर चला मित्रांनो, आपण गाईपर्यंत जाऊ. नमस्कार मामा, तुमच्याकडले काय काय सांगता किंमत? नव्वद हजार. तर मित्रांनो, या गाईची किंमत नव्वद हजार सांगितलेली आहे. गाय आपण बघू शकताय.
किती वेळ आहे? दुसऱ्या येताचे का? पहिल्या रोला किती चालली?
पहिला रोला त्या ठिकाणी किती चालले मामा? पहिला रोला दहा दहा लिटर.
दहा हजार लिटर. किती किंमत सांगताय? नव्वद हजार. ठीक आहे.
तर मित्रांनो पाहू शकता गाय त्या ठिकाणी नव्वद हजार किंमत सांगितलेली. कोणतं गाव आहे मामा तुमचं? मावडा. पाऊस आहे का? असाच आहे का जास्त आहे? बरं, मोबाईल नंबर सांगा की. हां, मोबाईल नंबर सांगता येत नाही शेतकऱ्याला मित्रांनो. नमस्कार मामा, तुमच्याकडले काय काय सांगता किंमत? एक लाख दहा हजार. बरं, काय परिस्थिती आहे गायची? एक नंबर गाय असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो.
किती वेळ येताचे?
शेतकरी आहे का? शेतकरी आहे का आपण? बरं, किती वेळ येते गाय? दुसऱ्या वेळात आहे. पहिल्या रोला किती चालली?
कलरला तेरा लिटर चालले.
तेरा लिटर. एका टायमाला तेरा लिटर. तर मित्रांनो, आपण गाय बघू शकताय, कासला वगैरे कसे आहे. पहिल्या रोला तेरा लिटर दूध चालले असं यांचं म्हणणं आहे.
कि किती किंमत सांगताय म्हणला? एक लाख दहा हजार.
किती आलं तर दे मामा?
नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत दे. बर.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी ऐंशी शहाण्णव.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी ऐंशी शहाण्णव. कुठल्या गावचे आहे म्हणला काय?
बलवडी.
बलवडीचे आहे का?
तर मित्रांनो, कोणालाही त्या ठिकाणी गाय हवी असेल तर आत्ता सांगितलेल्या नंबरवर संपर्क साधून आपण कलेक्ट करू शकताय.
ठीक आहे. शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो.
तुमच्याकडले काय काय सांगताय किंमत? एक लाख दहा हजार. कुठल्या जाती गाय मामा ही?
गिर क्रॉस.
गिर क्रॉसमध्ये काय? किती वेळ आहे म्हणला? दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस लिटर दोन टायमाचा. बरं, तर
कुठल्या गावचे?
म्हसवड.
म्हसवड. किती किंमत सांगताय?
एक दहा.
एक लाख दहा हजार. ठीक आहे.
तर मित्रांनो, गाय आपण फिरवून दाखवणार आहे. गाय त्या ठिकाणी शरीरदृष्ट्या अगदी सदृढ आहे. तर अजून कच्चे मित्रांनो, कास वगैरे आपण बघू शकताय.
मग आमचा माणूस गेलाय बघायला हो.
कोणाला हवे असेल तर आपण मोबाईल नंबर देणार आहे त्या ठिकाणी. तुमच्याकडे मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव सत्तावीस एकशे साठ एकशे नव्वद.
ठीक आहे.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. म्हसवड.
म्हसवड.
हा,
किती वेळ त्याची गाय आहे?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताची. किती टाइम आहे?
तिला दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दहा बारा दिवस टाइम आहे. किती किंमत सांगताय?
तिचे पंचावन्न हजार सांगतोय.
पंचावन्न हजार.
हम्म.
किती चालेल दुधाला?
दुधाला एकवीस बावीस चाललेले.
एकवीस बावीस चाललेले.
हा,
किती आलं तर द्यायचे?
द्यायचे पंचेचाळीसच्या आसपास.
पंचेचाळीस आलं तर.
हम्म.
वेळेला झालेली गाय आहे ना?
हो, ये झालेलं काय.
या मित्रांनो, पंचेचाळीस हजार यांनी किंमत सांगितली.
गाय आपण बघू शकता मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजार आलं तर गाय सोडायची असं यांचं म्हणणं आहे. बघू, तुमच्याकडले काय काय सांगता किंमत?
एक दहा सांगतो.
एक लाख दहा हजार. काय परिस्थिती आहे गायची?
आदत आहे अजून, पहिला राय दात नाही लावला.
आदत आहे का? तर मित्रांनो आपण बघू शकता आदत पाडे पहिला रो, दात पण अजून लावलेला नाही. किती दिवस बाकी आहेत? पंधरा दिवस खाली व्हायला बाकी आहे अजून. आदत मध्ये येणार आहे मित्रांनो ही गाय. तर आपला आपलं नाव काय मामा?
बाबासू जाधव,
कुठल्या गावची गाय ही?
शिखर शिंगणापूर.
शिखर शिंगणापूर. तर आपला मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट त्रेपन्न पस्तीस. तर मित्रांनो आता सांगितलेल्या नंबरवर संपर्क साधून त्या ठिकाणी आदत पिलू आपण घेऊ शकताय. अतिशय पॅचला वगैरे तोंडाला कासाला वगैरे पेटी कासाचा कालवड आहे, त्या ठिकाणी आपण घेऊ शकताय. हे कोणाकडले? तुमच्याकडलीच आहे का? काय सांगताय किंमत?
तिथे नव्वद हजार रुपये सांगतो.
नव्वद हजार. बर, किती वेळ वेताची गाय ही? तिसऱ्या वेताची. बर, दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
तेरा तेरा लिटर पिळी.
तेरा तेरा लिटर. आपला व्यापार आहे का शेतकरी आहे आपण? व्यापार आहे का? बरं बरं बरं. ही गाय आता ह्याची किती किंमत म्हणला?
नव्वद हजार रुपये सांग.
नव्वद हजार. जर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोण आलं तर जमवून द्याल का?
हो, व्यवहाराला बसल्या होऊ दे.
होईल का? बरोबर. किती होईल कमी जास्त?
चाळीस हजार रुपये कमी करू.
दहा हजार कमी होईल मित्रांनो. गाई त्या ठिकाणी चांगली द्या. आपल्याकडे काय खात्रीनं गाई मिळत असतात?
सडाच्या अंगाच्या दुधाच्या बोली.
बरं, सडाच्या अंगाच्या दुधाच्या बोली त्या ठिकाणी गाया मिळतात असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. या ठिकाणी ह्या व्यापाऱ्याकडून बरंच काय शिकण्यासारखं आहे. ही व्यापारी त्या ठिकाणी पायाने त्या ठिकाणी थोडे अपंग आहेत, तरी सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही लाज न बाळगता त्या ठिकाणी गाईचा व्यापार करत आहेत. तर आपण अशा व्यापाऱ्याकडून गाई घ्यायला काय हरकत नाही. मोबाईल नंबर सांगा की अजून एकदा.
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट त्रेपन्न पस्तीस.
ठीक आहे.
नमस्कार मामा, तुमच्याकडली गाय आहे का? काय सांगता किंमत?
एकवीस सांगतो.
किती वेळा वेताची गाय आहे?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या वेताची. तर मित्रांनो, आपण ही गाय बघू शकता, दुसऱ्या वेताची गाय आहे. त्या ठिकाणी शेतकरी आहे मामा, शेतकरी गाय आहे. तर कासोला वगैरे आपण बघू शकताय. दुसऱ्या वेताला
किती चालेल दुधाला? दुधाला किती चालेल?
पहिले येताला दहा दहा पिळले बा.
पहिले आता दहा दहा पिळे.
हा.
बरोबर. कुठल्या गावचे?
एकच.
एखतपूर. मोबाईल नंबर सांगा की.
हा.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर शेहेचाळीस सत्याऐंशी.
सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर शेहेचाळीस सत्याऐंशी. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लक्ष्मी टाकळे.
लक्ष्मी टाकळे. किती वेळ येताची गाय?
ठीक आहे, चौथ्या येताचे.
चौथ्या येताची.
हा.
किती चालली दुधाला?
अकरा अकरा.
अकरा अकरा लिटर.
हो.
अं, किती टाईम आहे अजून?
अजून एक आठ पंधरा दिवस घेते.
आठ पंधरा दिवस. अं, किती किंमत सांगताय?
सत्तर सांगतो.
सत्तर हजार. बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस सदुसष्ट झिरो सात.
अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस सदुसष्ट झिरो सात.
बाया शेतकरी आहे का?
होय.
बरं, किती आलं तर दे जाय गाईला?
आपल्याला साठ आलं तर द्यायचे.
साठ हजार आलं तर दे जाय. बरं बरं. त्या ठिकाणी मित्रांनो साठ हजार आलं तर ही गाय दे यांचं म्हणणं आहे. तिसऱ्यांदा खाली होणार आहे गाय. कासाला वगैरे आपण बघू शकताय. जर कुणाला पाहिजे असेल तर आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी गाय कलेक्ट करू शकताय.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बारामती.
बारामती. किती वेळ येताची गाय ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताची आहे का? अं, दूध
दूध बावीस लिटर पिळे.
बावीस लिटर पिळी पहिला रोला. किती किंमत सांगताय?
पंच्याण्णव सांग.
पंच्याण्णव हजार. काय कमी जास्त होईल का?
होईल ना.
होईल.
हा, नव्वदला देऊ.
नव्वदला द्यायची आहे काय? बरं बरं. ही किती येताची आहे?
हे दुसरेच आहे.
दुसऱ्या येताची. पहिला रोला किती चालली ही?
पहिल्याला नऊ नऊ पिळले.
नऊ नऊ लिटर. बरं बरं. हिला किती दिवस टाईम आहे अजून?
किती दिवस बाकी आहेत?
तिला दहा बारा दिवस आहे अजून.
दहा बारा दिवस. किती किंमत सांगता हिची?
तिचं नव्वद सांगतो.
नव्वद हजार. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस झिरो सात बहात्तर एकोणसत्तर.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो सात बहात्तर एकोणसत्तर. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. कोणाला गाई पाहिजे असतील तर यांना संपर्क करू शकताय. किती वेळ ताजी गाय मामाई?
पहिल्यावर कालोड आहे ते.
पहिला रो.
हा, दोन आहे.
दाताला दोन दात.
हा,
किती किंमत सांगता हिची?
तिचं पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर हजार.
हा,
किती आलं तर द्यायचं मामा?
सत्तरला देऊ बघा फायनल.
सत्तरला.
हा, चार आहे, चार.
बरं बरं. दाताला कसे म्हणला? चार दात झाले काय? बरं, ह्या हिचं काय सांगताय?
तिचं पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार.
हा, चार आहे.
दाताला कशी ही? चार दात.
हा, दुसरे आहे, दुसऱ्या.
किती वेळ येताची ही? पहिल्या रोला किती चालली दुधाला?
सहा सहा चालले.
सहा सहा लिटर.
हा, पंचावन्न.
आणि किंमत किती म्हणलं? आणि व्यवहाराला बसले तर काय कमी जास्त?
होईन की मागं मोरत.
बरं बरं, या पुढं.
नमस्कार भैया,
हा नमस्कार.
काय सांगतोय गाईची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हा.
बरं,
येलेले आहे काय?
हा.
दूध किती चालते?
कधी विले?
दूध होय बारा तेरा.
हा, बारा तेरा बारा तेरा.
हा.
कुठल्या गावचा आहे?
हागरवाडी, त्या निमगाव केतकीचे तिथलं इंदापूर.
इंदापूरचा आहे का?
हा.
किती आलं तर द्यायचे ही गाई?
आ
किती आलं तर द्यायचे?
सत्तरपर्यंत.
सत्तर पर्यंत द्यायचे.
हा.
बरोबर. मोबाईल नंबर माहित आहे का?
नाही.
माहित नाही.
ठीक आहे. शाळेला कितवीला आहे तू बाळा?
सहावीला.
सहावीला. रविवारी आज सुट्टी आहे म्हणून आलाय काय?
हा.
बरं बरं ठीक आहे. नमस्कार मामा.
कुठल्या गावचा आहे? आज नाळे. किती येताची गाई आहे ही? दुसऱ्या येताची आहे. शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी. पहिला रोल किती चालले? सोळा लिटर दोन टायमाचं. किती टाइम आहे आता हिला? किती दिवस आहेत? आठ दिवस. किती किंमत सांगताय? सत्तर हजार. बरोबर. ही बा तुम
मामा व्यवहाराला बसल्यावर काय कमी जादा? बरं बरं चालतंय. ही तुमच्याकडलीच आहे का? काय सांगताय किंमत हिची? साठ हजार. काय परिस्थिती आहे गाईची आता? आठ दिवस बाकी आहेत मित्रांनो. साठ हजार किंमत सांगितलेली आहे. आपण ही गाय बघू शकताय.
मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव सत्तर शेहेचाळीस सदोतीस साठ.
आजचा बाजार कसा आहे मामा? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्याला? घेणाऱ्याला चांगला आहे काय? बरं, तुमच्याकडे पाऊस आहे का? असाच आहे का? बरं बरं बरं. कुठलं गाव म्हणला? बरं बरं ठीक आहे. काय सांगतो किंमत?
ठीक आहे.
किती?
पन्नास हजार.
पन्नास हजार. बरं, काय परिस्थिती आहे गाईची?
गाय येऊन यायला दोन महिने झाले.
पार्टी गाय आहे काय?
हां.
बरं, किती लिटर दूध दूध किती चालतं इथं?
सात आठ सात आठ.
सात आठ लिटर दूध आहे. बरं, तर मित्रांनो आपण ही गाय बघू शकताय. पार्टी गाय आहे मित्रांनो, सात आठ लिटर दूध देते. कुठल्या गावची गाय आहे?
मै
महिम, तालुका
तालुका सांगोला.
सांगोला काय? बरं बरं ठीक आहे. कोणाला लागली तर आपण यांचा नंबर सांगणार आहे. मोबाईल नंबर सांगा.
माझा बहात्तर एकोणपन्नास अठ्ठेचाळीस एकोणसत्तर झिरो पाच.
ठीक आहे. किती आलं तर दे बाया फायनल?
फायनल चाळीस.
चाळीस आलं तर सोडाय असं यांचं म्हणणं आहे. काय भरवले का? गाभण वगैरे आहे का?
हा, एक महिन्याचे असेल.
म्हणजे भरवले?
नाही नाही, भरवलं नाही. एक महिना तर झालं येऊन.
बरोबर. अच्छा, एक महिना झालाय म्हणतोय मित्रांनो खाली होऊन. तर अजून काय माझ्यावर आली नाही गाय. तर आपण गाय त्या ठिकाणी पूर्ण फिरवून दाखवत आहोत. कोणाला लागली तर आत्ता सांगितलेल्या नंबरवर संपर्क साधून त्या ठिकाणी गाय कलेक्ट करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.